Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Sangli. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. कोयना धरणातून पाण्याच्या विसर्गानंतर सांगलीतील पाणी पातळी चाळीस फुटांवर जाऊन पोहोचली आहे. पाणी पातळीत वाढ होऊ लागल्याने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्यानुसार पूरपट्ट्यातील शेकडो कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात प्रशासनाने सुरुवात केली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. त्यानुसार पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी नागरिकांना प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केलंय. गेल्या चार पाच दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आज बुधवारी थोडी विश्रांती घेतली आहे. परंतु कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्याने सांगली शहरातील कृष्णा नदीची पातळी झपाट्याने वाढू लागली आहे. काल मंगळवारी रात्रीपर्यंत बावीस फुटापर्यंत असणारी पाणी पातळी आज बुधवारी संध्याकाळपर्यंत एकोणचाळीस पॉईंट सत्याऐंशी फुटापर्यंत जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह महसूल आणि पोलीस प्रशासनाने सतर्कतेचे आदेश देत पूरपट्ट्यातील अनेक घरे मोकळी केली आहेत. त्यामधील शेकडो कुटुंबियांना स्थलांतरित करण्यात आले आहे. कर्नाळ रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली असून त्यामुळे शहरातील वाहतूक ठप्प झाली आहे. मिरजेतही कृष्णा नदीवरील पाण्याची पातळी पंचेचाळीस पॉईंट सात फूट झाली असून अनेक सखल भागात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. या परिसरात शेतकरी कुटुंब मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे त्यांची जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी महसूल प्रशासन आणि पोलीस विभागाने सुरुवात केली आहे. बघूया याबाबत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील नेमके काय म्हणाले.
कोयना व वारणा धरणातील विसर्ग कालपासून वाढला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात कृष्णा व वारणा नदीतील पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ही स्थिती आहे, पण आपल्याकडे नेहमीच हा प्रश्न वर्षातून एकदा निर्माण होतो. यावेळेला करत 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 आपण ऑगस्ट एंडला आल्यामुळे यावर्षी हा धोका टळला असं वाटलं, पण अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे धरणातलं पाण्याची पातळी वाढणं, मग पाणी सोडायला लागणं, नदीच्या काठावरच्या गावांना सुरक्षित स्थळी हलवणं हे यावर्षी पण करावं लागतं आहे. शासन प्रशासन सदैव नागरिकांच्या बरोबरच आहे.
प्रशासनाशी मी सतत संपर्कात आहे. माझी विनंती एवढीच आहे की प्रशासनाच्या सूचना या आपल्या भल्यासाठी असतात आणि म्हटलं ना की शिफ्ट व्हा तर शिफ्ट व्हा, तर शिफ्टिंगच्या ठिकाणी सोयी सवलती चांगल्या असणं याची जबाबदारी शासनाची. पण नाही ना, आम्ही हलणार नाही, अजून कुठे पाणी वाढलं आहे, पाणी काय आपल्या मर्जीने वाढत नाही ना. त्यामुळे अशी सगळी काळजी आपण सगळ्यांनी घ्या. महापालिका क्षेत्रात एक्क्याण्णव कुटुंबातील चारशे एकाहत्तर नागरिकांचं आतापर्यंत स्थलांतर झालं आहे. ग्रामीण भागातही काही ठिकाणी आवश्यकता पडेल तर आवश्यकतेप्रमाणे, आपल्याला काही हौस नाही ना, जेव्हा आवश्यकता पडली तर स्थलांतरित व्हा. मी प्रशासनाच्या कंटिन्यू संपर्कात आहे आणि विशेषतः प्रशासन इतकं अलर्ट आहे की विशेषतः धरणांच्या इंजिनियर्सचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन सुरू आहे, अलमट्टीशी कोऑर्डिनेशन सुरू आहे. त्यामुळे जेवढं सोडावं लागेल तेवढंच पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांची सगळी काळजी N D R F, S D R F सगळ्यांना अलर्ट केलं आहे. पण नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, ही माझी विनंती.
Geo Marathi, ते धडक ते धडक.